नमस्कार मित्रांनो, Bramhaa motors मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मी Raj kolapkar. मित्रांनो, आज तुमच्यासाठी अशी गाडी घेऊन आलो आहे मी, जी i20 Active. मित्रांनो, ही जी गाडी आहे ना, मार्केटमध्ये फार प्रमाणात रेअर म्हणलं तरी चालेल. ह्या गाडीची खासियत म्हणजे ही गाडी सेम Creataचं दुसरं व्हर्जन आहे. Creataचे सर्व फीचर्स या गाडीमध्ये आहे. मित्रांनो, आज तुम्हाला ही जी मी गाडी दाखवतोय ही आपली HUNDAI कंपनीची मॅन्युअलमध्ये फर्स्ट ऑनर आहे. एप्रिल 2015चं रजिस्ट्रेशन आहे गाडीचं. गाडीमध्ये बरेच काही फीचर्स आहेत, जसं की तुम्ही बघताय seat cover, new seat cover आहे लेदरमध्ये. आर्मरेस्ट प्लस AC system आहे त्यालाच लागून मागच्या लोकांसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या फंक्शनची सेफ्टीच्या दृष्टीने गाडी घ्यायची असेल, बजेट कमी असेल तर ही गाडी तुमच्यासाठी. तर मित्रांनो, गाडीमध्ये सर्व फीचर्स आहेत. स्टेअरिंग कंट्रोल आहे, स्टेअरिंग कॉलिंग कंट्रोल आहे, चारी window power steering, power window आहे, मिरर फोल्डिंग विथ ॲडजस्टेबल आहे. मॅन्युअलमध्ये गाडी आपली आहे, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी आहे. मित्रांनो, गाडीचा कलर खूप छान आहे. ज्या लोकांनी ही गाडी चालवलेली आहे त्यांना तुम्ही विचारू शकता. अतिशय छान गाडी, परफॉर्मन्स हायवेला अतिशय सुंदर परफॉर्मन्स आहे, कम्फर्ट, प्रचंड कम्फर्ट गाडी आहे. बॅक सीट जे आहे ते खूप स्पेस आहे तेवढ्या जागेमध्ये. आणि मित्रांनो, आपली ही जी गाडी आहे MH 14 AU 7803, Pimpri Chinchwad पासिंगमध्ये मित्रांनो, Pune, i20 Active. मित्रांनो, ह्या गाडीवर आपण ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देणार आहे. 4,51,000 रुपये फक्त आपण गाडीची प्राईस ठेवलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये पण आपण नेगोशिएबल करणार आहोत. टायर गाडीचे जवळजवळ 60-65% आहे चारी टायर. मित्रांनो, अलाइनमेंट विथ डायमंड आहेत. अतिशय सुंदर गाडी आहे. गाडीला घेऊन कुठलाही खर्च नाही. तुम्ही वॅगनर, स्विफ्ट बघत असाल आणि त्याच बजेटमध्ये तुम्हाला जर ही गाडी मिळत असेल तर नक्की घ्या. एअरबॅग आहेत गाडीमध्ये. गाडी फर्स्ट ऑनर असल्यामुळं वेल मेंटेन आहे. किलोमीटर गाडीचं 84,000 रनिंग झालेलं आहे. मित्रांनो, HUNDAI कंपनीची जी बिल्ट क्वालिटी असते ती खूप सुपर असती, जसं आपलं वॅगनर, मारुती यांच्या कम्पेअरमध्ये. कलर खूप रेअर आहे मित्रांनो, हा कलर जास्त मार्केटमध्ये अवेलेबल नाही. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण या गाडीवर लोन करून देणार आहोत अतिशय कमी कागदपत्रामध्ये. आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं बँक स्टेटमेंट एवढ्याशा कागदपत्रामध्ये आपण लोन करणार आहोत.
मित्रांनो, 4,51,000 रुपये आपण प्राईस ठेवलेली आहे, त्यात पण कमी जास्त होणार आहे. फक्त 80,000 रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. ही गाडी तुमची दिवाळीच्या निमित्ताने होऊ शकते. गाडी तुम्ही वन साईड बघा, Creata सारखी दिसते मित्रांनो. i20 grand, i20 Asta याच्यापेक्षा या गाडीला हाईट पण जास्त आहे आणि गाडीमध्ये कम्फर्ट खूप छान आहे. खर्च कुठलाच नाही आहे गाडीला, तुम्हाला घेऊन फक्त याच्यामध्ये पेट्रोल भरायचे. मॅन्युअलमध्ये आहे, एअरबॅग आहे, सीट कवर ब्रँड आहेत, आर्मरेस्ट विथ AC आहे, ऑटोमॅटिक कंट्रोल AC system आहे, बॅक कॅमेरा आहे, फोल्डिंग मिरर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या गाडीचं म्हणजे कलर खूप छान आहे. व्हाईट वगैरे कलर कॉमन झालेत, पण हा जो कलर आहे हा फार रेअर आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर आपला नंबर आहे. तुम्हाला जर गाडी आवडली असेल तर लगेच तुम्ही मला फोन करू शकता त्या नंबरवर. आपला सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही कॉल करू शकता. 4,51,000, त्याच्यामध्ये नेगोशिएट करून देणार आहोत. तर मित्रांनो, चाकण Pune ते तुम्हाला गाडी बघायला मिळणार आहे. कमी कागदपत्रामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्र आपण लोन करून देणार आहोत. गाडी जर तुम्हाला खरंच आवडली असेल मित्रांनो, तर व्हिडिओ मित्रपरिवाराला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. तुमच्या मित्रपरिवारातील कोणाला गाडी घ्यायची असेल तर ह्यानिमित्त ही गाडी त्यांची होऊ शकते. तर मित्रांनो, चॅनलला Like पण करा, सबस्क्राईब पण करा आणि तुमचं सहकार्य सपोर्ट असंच राहू द्या. चॅनल आपलं ग्रो करते. 2015 एप्रिल, फर्स्ट ऑनर, पेट्रोलमध्ये. धन्यवाद. चॅनलला Like करा.